भारतीय दलित पॅन्थर पुन्हा एकदा कामाला लागली असून ॲडव्होकेट रमेशभाई खंडागळे यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रभरामध्ये तरुणाई एकत्र होताना दिसत आहे. रमेशभाईंच्या बरोबरीने पॅन्थर संजय भाऊ कांबळे महाराष्ट्रभर दौरे करत आहेत आणि तरुणांना प्रशिक्षित करण्यासाठी पॅन्थर जीवतोड मेहनत करत आहे. लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुका कार्यकारिणी पॅन्थर संजय भाऊ कांबळे यांच्या उपस्थितीत जिल्हाध्यक्ष धम्मानंद घोडके, महासचिव संग्राम कदम, उपाध्यक्ष हरिश्चंद्र वाघमारे, सांस्कृतिक प्रमुख धम्मपाल सावंत यांनी जाहीर केली. तालुका अध्यक्ष अजय शृंगारे यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला.
हम सब, हम सब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय दलित पॅन्थरचा, भारतीय संविधानाचा. वोट हमारा राज तुम्हारा, वोट हमारा राज तुम्हारा. भारतीय दलित पॅन्थरचा, भारतीय दलित पॅन्थरचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. लढेंगे, लढेंगे, हम सब, हम सब.
आज या ठिकाणी आपण सगळे एकत्रित हार घालून आणि गळ्यामध्ये तुमच्या गमछा टाकलेलं दिसतं. काय नियोजन, कशाची बैठक, काय नियोजन झालं होतं इथं? काय सांगा?
इथे भारतीय दलित पॅन्थरची एक छोटीशी बैठक झालेली आहे, जी की माझं समाज, माझं संघटन समाजासाठी आपलं काय देणं लागतं ह्या भावनेतून तालुक्याची बॉडी नियुक्त करण्यात आलेली आहे. समाजासाठी कार्य करायची इच्छा होती आणि आजपर्यंत जे काय आपलं समाजासाठी जे काय काम करायची इच्छा होती, जी की खुल्या मनाने, ते आज भाऊच्या माध्यमातून आम्हाला मार्गदर्शन भेटलं आणि मी ती तालुका अध्यक्ष म्हणून पद स्वीकारलं आणि इथून पुढे मी समाजासाठी समाजकार्य करेन, सर्वांना सोबत घेऊन समाजकारण करेन.
तर सध्याची परिस्थिती आणि भारतीय दलित पॅन्थर, भारतीय दलित पॅन्थर जर बघितलं तर एक ब्रँड आहे. भारतीय दलित पॅन्थर आणि सध्याची परिस्थितीचा कशा पद्धतीनं मेळ घालणार आहात समाजासाठी? भारतीय दलित पॅन्थरच्या माध्यमातून आपली काय नियोजन, आयोजन आणि कशा पद्धतीची कार्यपद्धती असणार आहे?
तर जिथेही अन्याय अत्याचार आता वाढू लागले सर्वीकडे आणि संघटना ही स्वार्थापोटी जाऊन तिथं कार्य करू लागले.
भारतीय दलित पॅन्थरच्या माध्यमातून आपण काय काम समाजासाठी करणार आहात?
माझा समाज माझं संघटन, माझा समाज माझं संघटन, भारतीय दलित पॅन्थरच्या माध्यमातून भाऊकडून मार्गदर्शन घेऊन समाजाची मदत करणार आणि समाजकार्य करणार.